जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भरपूर दिवस झाले कॅमेऱ्याच्या समोर आलो नव्हतो. पर्सनल खूप अ, माझं एक काम होतं आणि मी थोडं बाहेर देशात होतो. तिथं ना एक व्हॉट्सअप कॉलिंग होती, बाकी <clears throat> इकडचे माझे सर्व कम्युनिकेशन सिस्टम बंद झाले होते आणि माझं एक अर्जंट काम असल्यामुळे मी कुठल्याच विद्यार्थ्यांसमोर येऊ शकलो नाही. विद्यार्थी मित्र मित्रांनो, त्याबद्दल क्षमा असावी. परंतु हा जो व्हिडिओ आहे ना, तुम्हाला तुमच्या वनरक्षकच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा आणि शेअरसुद्धा करा, कारण ज्या विद्यार्थ्यांनी माझ्या माझ्यावर आशा ठेवल्या होत्या अशा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ तयार करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे <clears throat> की माझ्या चॅनलला जो ग्रोथ आहे वनरक्षकच्या विद्यार्थ्यांमुळे आला होता. जे माझं चॅनल मॉनिटाईज वनरक्षकच्या विद्यार्थ्यांमुळे झालं होतं आणि माझ्या चॅनलला जे पेमेंट चालू झालं ते फक्त वनरक्षकच्या विद्यार्थ्यांमुळे चालू झालं आहे. त्यामुळे वनरक्षकच्या कुठल्याच विद्यार्थ्यांना मी विसरू शकत नाही. मला जसं समजलं की प्रत्येक जिल्ह्याचे रिझल्ट लागले आणि ज्या विद्यार्थ्यांनी जे माझे सबस्क्रायबर अशा प्र ज्या ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले त्या सर्व विद्यार्थ्यांनी मला कॉल केले, मेसेज केले. मला खूप खूप आनंद झाला विद्यार्थ्यांना. बघा, हे <clears throat> हेच एका शिक्षकाची अपेक्षा असते. विद्यार्थ्यांचं सक्सेस म्हणजेच हीच आमची अपेक्षा असते. हे माझं वैयक्तिक मत आहे. बाकी अकॅडमीजवाल्यांचं मला काही माहीत नाही, त्यांचं काय विचारक्षमता त्यांची काय आहे ते. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक एक नॉर्मलशी मेहनत केली होती, इकून तिकून माहिती गोळा केली होती प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि तुम्ही माझे विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितले आणि जेमतेम त्याच्यावर त्या अनुसरा अनुसरून तुम्ही थोडीशी मेहनत केली. मेहनत तुमची आहे नव्वद नव्याण्णव म्हणजे नव्वद पॉईंट नव्याण्णव टक्के तुमचीच आहे. एक टक्का काहीतरी तुम्हाला कुठंतरी सजेशन आणि मार्गदर्शन मिळालं आणि त्या तो ट्रॅकवर तुम्ही चालले. आणि त्याबद्दल प्रत्येक जे माझे यूट्यूबवर चॅनलचा माझा परिवार आहे त्या सर्व विद्यार्थी मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले आणि त्या विद्यार्थ्यांचे मला फोन आले, मेसेज आले. विद्यार्थी मित्रांनो, जे माझे सबस्क्रायबर असतील, जे माझे यूट्यूबरचे फॅमिली मेंबर असतील, अशा ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले, ज्या माजी सैनिकांचे सिलेक्शन झाले त्यांचेसुद्धा मला कॉल आले. मला खूप खूप आनंद झाला विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर शेगावला आले तर नक्कीच मला कॉल करा आणि तुम्ही मला मिठाई द्यायची गरज नाही, मी तुम्हाला नक्कीच मिठाई आणि शाल श्रीफळ देणार. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचा एवढा भरोसा <clears throat> तुम्ही ठेवला. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मला आनंद एवढा झाला की आनंद गगनात मावश मावनाशे झाला. म्हणून जे विद्यार्थी सिलेक्शन झाले आणि जे विद्यार्थी वेटिंगवर आहेत तर अशा सर्व विद्यार्थ्यांना बिल्लेवार सरांकडून, आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं, काही विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस सिलेक्शन होते आणि काही विद्यार्थी <clears throat> वनरक्षकला टॉपमध्ये होते. तर त्यांनी मला असे प्रश्न विचारले होते बघ सर, आम्ही महाराष्ट्र पोलीस जॉईन करा का वनरक्षक? माझं एक सजेशन आहे विद्यार्थ्यांना, जर तुम्ही दोन्ही ठिकाणी जर सिलेक्शन झाले असाल तर तुम्ही नक्कीच वनरक्षक जॉईन करा, कारण वनरक्षकच्या ड्युट्या मी स्वतः जवळून जाऊन बघितल्या आहे. मी मागच्या व्हिडिओला तुम्हा व्हिडिओला अपलोड केला होता, एका मुला अनेक मुला मुलींच्या ड्युट्या मी टाकल्या होत्या व्हिडिओमध्ये. <clears throat> त्यांच्या <clears throat> रिलॅक्समध्ये ड्युट्या, काही टेन्शन नाही आहे.
महाराष्ट्र पोलिसाला जर पोलीसला जर म्हटलं तर कसं असतं माहिती आहे का, आपण जर सिलेक्शन केलं, आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं की मी आता पी एस आयची एक्झाम देऊ किंवा आर एफ ओची एक्झाम देऊ किंवा यू पी एस सी करू, एम पी एस सी करू, जे काय तुमच्या एज्युकेशननुसार. <clears throat> परंतु महाराष्ट्र पोलीस जर एकदा तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला वेळ मिळणार नाही विद्यार्थ्यांना, एवढ्या त्यांच्या कंटिन्यू ड्युटी असतात. कारण त्या बिचाऱ्यांना, मी तर बिचारेच म्हणू इच्छितो, बाकी लोक काय म्हणतात ते मला माहीत नाही. कारण प्रत्येक वेळेस त्यांच्या एक्स्ट्रा ड्युट्याच असतात, त्यांना सुट्ट्या नसतात. कुठलं सण असो, कुठलं राजकारण असो, कोणी फालतू मंत्री संत्री येत असो, कुठल्या दिवाळी दसरा असो, कुठले त्योहार असो, कुठल्या फंक्शन असो, प्रत्येक वेळेस त्यांना एक्स्ट्रा ड्युटी असतात. त्यामुळे तुम्ही बिलकुल अभ्यास करू शकणार नाही. जर तुम्ही वनरक्षकमध्ये गेले तर तुम्ही शंभर टक्के अभ्यास करू शकणार आहे. तुमचं टार्गेट याच्यापेक्षाही सुद्धा, हे तर तुम्ही अचीव केलंच आहे, पण याच्यापेक्षाही सुद्धा तुम्ही टार्गेट मोठं अचीव करू शकता. विद्यार्थ्यांनो, माझं एकच, मी जसं आलो आणि मी मेसेज बघितले, विद्यार्थ्यांसोबत माझं कम्युनिकेशन झालं, मला माजी सैनिकांचे पण भरपूर कॉल आले की सर आम्ही तुमचे व्हिडिओ बघत होतो, पण माझं सिलेक्शन झालं तर मला खूप खूप आनंद झाला. विद्यार्थ्यांना बघा, तुमचं सक्सेस हेच माझं एक टार्गेट असते. आज मला एवढा आनंद झाला की मी तुम्हाला तुम्हाला शब्दांना सांगू शकत नाही. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा बिल्लेवार सरांकडून <clears throat> आणि समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलकडून आपल्या जे सिलेक्शन झालेले विद्यार्थ्यांना, जे वेटिंगवर विद्यार्थी, अशा सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून खूप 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 अभिनंदन आणि स्वागत. विद्यार्थ्यांना बघा, मी परमेश्वर, अल्ला, ईश्वर, जे काय तुम्ही ज्यांना मानता त्या प्रत्येकाकडे अरदास करतो, रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की माझे विद्यार्थी, माझ्या विद्यार्थ्यांच्या पदरामध्ये एवढं यश येवो, एवढं यश येवो की त्यांची दिन दुगुनी आणि रात चौगुनी तरक्की हो. प्रत्येकाचे जे टार्गेट आहे ते सक्सेस हो आणि प्रत्येक माझा विद्यार्थी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचो अशी मी <clears throat> ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विद्यार्थ्यांनो, जे जे मुलं बिचारे एक दोन मार्कांना कटले असतील, तुम्ही डगमगून जाऊ नका. तुमच्यासोबत सुद्धा बिल्लेवार सरांचा पूर्ण अकॅडमीज, पूर्ण परिवार, आपला यूट्यूब चॅनलचा पूर्ण परिवार हा तुमच्यासोबत राहीलच. तुमच्यासाठी आता लगेच आर पी एफच्या जागा निघालेल्या आहेत, परत महाराष्ट्र पोलीसच्या जागा निघालेल्या आहे आणि जे बिचारे वय कमी वय वयात मुसंडी मारायची इच्छा ठेवतात अशासाठी अग्निवीरसुद्धा निघाले. त्यामुळे विद्यार्थ्यांना डगमगून जाऊ नका, कंटिन्युटी ठेवा. अशा सर्व विद्यार्थ्यांसोबत मी हमेशा आहेच. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि best of luck for your all future. Next भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं जे भविष्य आहे बिलकुल फुलासारखं बहरो, प्रत्येक गोष्टीचा गोष्टीसाठी यशाचा बहार तुमच्या लाईफमध्ये येवो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ चांगला वाटला असेल, माझे विचार आणि आतापर्यंत माझ्या चॅनलचे व्हिडिओ जर चांगले वाटले असतील तर चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, जबरदस्ती नाही. आणि जर नाही केलं तरी चालेल, कारण माझा परिवार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सिलेक्शन झाल्याने वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.